घटस्थापनेच्या मुहूर्तावरती महायुतीची पहिली यादी जाहीर होणार असल्याचे संकेत मिळत आहेत. त्यामुळे आता जागा वाटपात नेमकी कोणाला कोणती जागा मिळणार याकडे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती आता राजकीय घडामोडींना वेग आला आहे, कारण राज्यामध्ये अवघ्या काही दिवसातच विधानसभेच्या निवडणुका होत आहेत. त्यामुळे सगळेच पक्ष जागा वाटपावरती लक्ष केंद्रित करून आहेत आणि त्याच मुहूर्तावरती आता आपण बघतोय महायुतीची पहिली यादी ही जाहीर होणार असल्याचे संकेत आहेत. या संदर्भात आमचे प्रतिनिधी संजय तिवारी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. संजय, काय घडतंय महायुतीच्या गोटात?
वर्ष आपल्याला माहिती आहे की महाविकास आघाडी आणि महायुती दोन्ही आघाड्यांमध्ये जागा वाटपासाठी तिढे कायम आहेत. मुख्यतः महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडनं जास्त जागांच्यासाठी आग्रह करण्यात आलेला आहे आणि काही जागांची नावं देऊन ह्या जागा आम्हाला हव्यातच असा आग्रह करण्यात आल्यामुळे तिढा कायम आहे. यापूर्वी आपण बघितलं की नागपुरात महायुतीचे तिन्ही महत्त्वाचे नेते मुख्यमंत्र्यांच्या शासकीय निवासस्थानात बसले होते. त्या तिथे सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल सुद्धा होते, पण तरीही तिढा सुटला नव्हता. त्यानंतर अलीकडेच आत्ताच काही दिवसांपूर्वी छत्रपती संभाजीनगरमध्ये रामा कॉन रामा इंटरनॅशनल या हॉटेलमध्ये स्वतः अमित शहा जे केंद्रीय गृहमंत्री आहेत, महाराष्ट्राचे भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांच्या उपस्थितीमध्ये महायुतीची महत्त्वाची बैठक झाली. त्यामध्येही काही जागांचा तिढा सोडण्याचा प्रयत्न करण्यात आला, पण तरीही तिथे काही जागांवरती अद्याप मतभेद कायम आहेत असलं ते दिसतंय. त्यामुळे स्वतः अमित शहा यांनी महायुतीच्या नेत्यांना किमान घटस्थापनेला काहीतरी सुरुवात करा, चांगली सुरुवात करा असा निर्देश तिन्ही पक्षांच्या नेत्यांना दिलेला आहे. आणि त्यामुळेच तीन ऑक्टोबरला घटस्थापनेच्या मुहूर्तावरती पहिली यादी, ज्यामध्ये ज्या जागांवरती तिन्ही पक्षामध्ये काहीही मतभेद नाही त्या जागा ठरलेल्या आहेत, अशा जागांची पहिली यादी जाहीर होण्याचे स्पष्ट संकेत मिळालेले आहेत. आणि त्यानंतर लवकरच दुसरी आणि तिसरी जा यादी बाहेर येईल, पण महायुतीची पहिली यादी यादी घटस्थापनेच्या दिवशीच व्हावी यासाठी तिन्ही पक्षाचे जे प्रमुख नेते आहेत ते आग्रहाने कामाला लागले आहेत असं बोलल्या जात आहे. काही झालं तरी नवरात्रीमध्ये पूर्ण यादीचा घोळ संपवावा अशी अपेक्षा केंद्रीय नेतृत्वाकडे केंद्रीय नेतृत्वाने व्यक्त केलेली आहे. आपल्याला माहिती आहे की भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाने स्वतः महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक गंभीरतेने घेतलेली आहे, कमान आपल्या हाती घेतली आहे आणि त्यामुळे त्यांच्या निर्देशानुसार महायुती घटस्थापनेच्या दिवशी किमान पहिली यादी तरी जाहीर करेल अशी अपेक्षा आता महायुतीच्या तमाम नेत्यांकडून व्यक्त करण्यात येत आहे आणि त्यासाठी घडामोडींनी प्रचंड वेग घेतलेला आहे. वर्षा.
निश्चितच संजय, त्यामुळे आता पहिल्या यादीत नेमकं कोणाकोणाचं नाव येत आहे ते बघावं लागेल. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.